मोतळा इथं एलसीबीची दमदार कारवाई. कॉम्प्रेसर मशीनच्या साहाय्यानं रिक्षामध्ये गॅस भरताना एक जण रंगेहात पकडला. तीन लाख बहात्तर हजारांचा मुद्देमाल जप्त. माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक बुलढाणा खामगाव व उपविभागीय पोलीस अधिकारी बुलढाणा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री सुनील अंबुलकर यांच्या आदेशानुसार दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी बोरखेडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक महत्वाची कारवाई पार पडली. आदर्श नगर मोताळा इथं राहणारा मंगेश रामभाऊ पारसकर, वय पंचवीस, हा व्यक्ती स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी गैरकायदेशीररित्या कॉम्प्रेसर मशीनच्या साह्यानं घरगुती व कमर्शियल गॅस सिलेंडरमधील गॅस थेट ऑटोरिक्षाच्या टाकीत भरताना पोलिसांना आढळून आला. सदर ठिकाणाहून एलसीबीच्या पथकाची कारवाई खालील मुद्देमाल जप्त केला. एक घरगुती व एक commercial gas cylinder, Maruti Eeco चारचाकी वाहन, दोन ऑटोरिक्षा, एक कॉम्प्रेसर मशीन या सर्व वस्तूंची एकूण किंमत सुमारे तीन लाख बहात्तर हजार रुपये इतकी आहे. या कारवाईनंतर आरोपी व मुद्देमाल बोरखेडी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून या प्रकरणात कलम दोनशे सत्याऐंशी बीएनएस तसेच अन्न सुरक्षा मानके अधिनियम दोन हजार सात कलम तीन आणि सात अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. फिर्यादी दिगंबर कपाटे, बक्कल नंबर एक हजार एकतीस, स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा. कारवाई पथक एपीआय यशोदा कनसे, पोलीस नाईक राजेंद्र आंबोरे, जगदेव टेकाळे, दिगंबर कपाटे, विजय पैठणे, चालक पोलीस नाईक विकास देशमुख. बेकायदेशीर गॅस भरणीमुळे परिसरात मोठा अपघात होण्याची शक्यता होती. पोलिसांच्या वेळेवर कारवाईमुळे मोठा अनर्थ टळलाय. पुढील तपास बोरखेडी पोलीस करतायत. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी संपादक कुर्बान शाह, मोताळा, बुलढाणा.